सगळं माहिती है, पब्लिक सब जानती है, पर पब्लिक सब जानती है लेकिन पब्लिक कुछ करती नहीं, यही तो हमारी दिक्कत है. कारण हे जर पब्लिकला सगळ्यांना माहित असेल तर ज्या महाराष्ट्राला केंद्रीय अर्थमंत्री होते CD Deshmukh साहेब, चिंतामणराव देशमुख साहेबांनी महाराष्ट्राचं हित डावललं जातं म्हणून केंद्रीय मंत्रिपदाला लाथ मारली होती, बाणेदारपणाला राजीनामा दिला होता. आज आमचा कांदा उत्पादक शेतकरी 8 आणि 10 रुपयांनी कांदा घालत होता, पण सत्तेसाठी तिकडं उडी मारलेल्या एकालाही असं वाटलं नाही की निधडेपणानं ठामपणानं एकदा सुनवावं की माझ्या शेतकऱ्याच्या ताटात माती कालवू नका. शेवटी दणका द्यायचा तो तुम्ही दिला, तुम्ही लोकसभेला दणका दिला, पण दणका तुम्ही दिला, फायदा आमच्या बहिणींना झाला. अहो म्हणजे लोकसभेला मतांची झाली कडकी म्हणून तर बहीण झाली लाडकी, ही खरी परिस्थिती. पण जर बहीण जरी लाडकी झाली तरी सुद्धा माझी बहीण लाडकी झाली. पण आजच एका भारतीय जनता पक्षाच्या आमदाराने विधान केलंय. भारतीय जनता पक्षाचे आमदार व्यासपीठावर म्हणतात की हा फक्त जुमला आहे. शब्द आठवला का तुम्हाला? जुमला, जुमला हा शब्द आठवतोय ना नक्की? हा, 15 लाखाचा चटका लई जोरात लागलाय भाऊ. हा, पण आता आहे ना गंमत, पान पान जाहिरात घेतात ना, विचारा नाही एकदा तरी, चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई, चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई, बात तो हुई थी 15 लाख की, 1500 में कैसे सिमट गई? इसलिए दादा भाऊ भाई सगळं गुलाबी गुलाबी होत असं. इसलिए दादा भाऊ भाई ये गुलाबी धूल हमारी आंखों में ना झोंके, आपको गद्दारी के लिए 50 खोके और लाडली बहना सिर्फ 1500 में ओके. हे हसण्याचे प्रश्न आहे, पण याही पेक्षा महत्वाचा प्रश्न आहे, हे का बोलावं लागतं? हे बोलावं यासाठी लागतं कारण महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला समोर ठेवून प्रश्न विचारणारं नेतृत्व आता सत्तेत बसत नाही, सत्तेत दिसत नाही. आणि अशा वेळी एक 84 वर्षाचा योद्धा उभा महाराष्ट्र पिंजून काढत असतो, तो महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी काढत असतो. त्याला स्वतःला काही मिळवायचं नसतं, त्याला मिळवून द्यायचं असतं, ते महाराष्ट्रातल्या तरुणाला मिळवून द्यायचं असतं, शेतकऱ्याला मिळवून द्यायचं असतं, माता भगिनींना मिळवून द्यायचं असतं. आणि त्यासाठी जो अहोरात्र जीवाचं रान करतो त्या नेतृत्वाचं नाव आहे आदरणीय शरदचंद्रजी पवार.